तुम्ही खूप मेहनत करताय पण तरीही यश हाती लागत नाहीये का? घरात विनाकारण भांडण, कटकटी आणि सतत पैशाची चणचण भासतेय का? अचानक येणारे अडथळे आणि वाढलेला मानसिक ताण यामुळे तुम्ही त्रस्त असाल तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. शास्त्रात सांगितलेला एक अत्यंत गुप्त आणि चमत्कारिक उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण उपाय समजून घेऊया. या उपायासाठी सर्वप्रथम घर स्वच्छ करा. त्यानंतर देवघरात भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची यांचे पूजन करा. उपाय करताना लक्षात ठेवा, फक्त तुळशीचं एक पान. हो बरोबर, तुम्ही बरोबर ऐकलत, एक छोटंसं तुळशीचं पान तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा मुळापासून नष्ट करू शकतं आणि रखडलेली कामे मार्गी लावू शकतं. हा साधा दिसणारा उपाय तुमचं नशीब बदलू शकतं. तुळशीचं एक पान ते डब्यात कधी ठेवायचं आणि त्याचे नियम काय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची ही माहिती तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि लक्ष्मी कृपा घेऊन येणार आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या घरात लक्ष्मीने कायमचा वास करावा तर कमेंटमध्ये आत्ताच जय लक्ष्मी माता नक्की लिहा. साखर ही शुक्राशी संबंधित आहे आणि तुळस ही भगवान विष्णूंची प्रिय आहे. जेव्हा हे दोन घटक एकत्र येतात तेव्हा घरात चुंबकीय शक्तीसारखा सकारात्मक प्रभाव निर्माण होतो. हो, मॅग्नेटिक प्रभाव. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या घरात जर अचानक नकारात्मक ऊर्जा वाढत असेल, कामे अडखळत असतील, मन सतत अस्वस्थ राहत असेल तर यामागे घरातील ऊर्जेचा असमतोल कारणीभूत असू शकतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत की साखरेच्या डब्यात तुळशीचे पान ठेवल्यास नेमकं काय घडतं. तुळस ही अतिशय पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा देणारी वनस्पती आहे. हिंदू शास्त्रामध्ये तुळशीला देवीचा दर्जा दिलेला आहे. तुळस घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि वातावरण शुद्ध करते. साखर ही गोडपणाचं प्रतीक आहे. ती समृद्धी, समाधान आणि सुखाचं प्रतीक मानली जाते.
साखर नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता ठेवते आणि सकारात्मक कंपन वाढवते. जेव्हा तुळशीचं पान साखरेत ठेवलं जातं तेव्हा तुळस आणि साखर दोघांची ऊर्जा एकत्र येते आणि घरातील वातावरण बदलू लागतं. हा उपाय केल्याने घरात शांतता, समाधान आणि सकारात्मकता वाढते. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि आपुलकी वाढते. घरातील भांडणे, मतभेद आणि तणाव हळूहळू कमी होऊ लागतात. मानसिक शांतता मिळते आणि मन प्रसन्न राहते. हा उपाय करण्यासाठी घरातील साखरेचा डबा स्वच्छ असावा. त्यामध्ये रोज एक ताजं तुळशीचं पान टाकावं. तुळशीचं पान नेहमी ताजं असावं. सुकलेलं किंवा तुटलेलं पान वापरू नये. साखर दर पंधरा दिवसांनी बदलावी. साखरेचा डबा स्वयंपाकघरात किंवा पूर्व दिशेला ठेवावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा सतत प्रवाहित राहते. हा उपाय श्रद्धेने आणि नियमपूर्वक केल्यास त्याचा परिणाम लवकर दिसून येतो. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की श्रद्धेशिवाय कोणताही उपाय फलदायी होत नाही. काही दिवसातच या उपायांमुळे घरातील वातावरण हलकं आणि शांत वाटू लागतं. नकारात्मकता कमी होते आणि सकारात्मकता वाढते. घरातील सदस्य अधिक शांत होतात, समजूतदार आणि आनंदी राहू लागतात. आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते आणि लक्ष्मी कृपा प्राप्त होते. हा उपाय कोणत्याही दिवशी करता येतो, पण गुरुवार आणि शुक्रवार खास फळ देतो आणि विशेष शुभ मानले जाते. सकाळी लवकर उठून स्नान करून मन शांत ठेवून हा उपाय केल्यास त्याचा परिणाम अधिक प्रभावी होतो. तुळस आणि साखर यांचा हा सोपा उपाय घरात सुख, शांती, समृद्धी आणतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. साखरेच्या डब्यात तुळशीचं पान ठेवण्याचा हा छोटासा पण अत्यंत शक्तिशाली उपाय नक्की करून पहा. लक्षात ठेवा, शास्त्रोक्त उपायांसोबतच तुमची श्रद्धा आणि सकारात्मक विचार अधिक महत्त्वाचे असतात.
तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात आणि नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जर तुम्हाला ही माहिती मोलाची वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला आणि नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ घेता येईल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी, उपायांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण विषयांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.